प्रत्येकी विनम्र अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आपण सर्वजण मनोजदा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपली भगिनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय देण्यासाठी व पुढच्या लढ्याच नियोजन व्यवस्थापन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलो आहात आता सगळ्यांना माहितीच आहे की आतापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये काय अजरक्ता माजलेली आहे मी जास्त काय वेळ घेणार नाही पण एवढं सांगेल मुद्द्याच बोलन माझ्या अगोदरचे जे काय प्रवक्ते वक्ते बोलले त्यांनी सांगितलेलं आहे की कशा कशा घटना घडल्या काय काय घडल्या आपल्याला सगळंच माहित आहे पण हे जे काही हुकुमशाही दडपशाही आणण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे मी त्यांना एवढंच सांगन की क्रांती ही मंगळपणाने दडपशाहीने येत नसते क्रांती ही तत्वाने येत असते आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबाच्या भेटतील त्याच्यामुळे हे जे काय दडपशाही हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा भावा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास मग केला पाहिजे तेव्हा कुठेतरी स्वतःमध्ये बदल होताल नक्कीच आता बऱ्याच जणांनी त्यांनी मागच्या कथा सांगितल्या पण मी एवढंच सांगेल की माझी भगिनी ज्ञानेश्वरी ताई मुंडे न्याय पाहिजे आहे आहे भगिनीला किती त्रास झालेला महिने झालं बीड पोलीस परळी पोलीस काहीच करत नाहीयेत पण आता काल मनोज जरांगे पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांशी भेट घालून दिली व मनोजदा जरांगे पाटील यांच्यामुळे शक्य झालं आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा माझे मुंडे कुटुंबांनी महादेव मुंडे यांची हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून आणि त्यांनी स्थापन केली पंकज अध्यक्षेखाली पण मी एवढं सांगाल तुम्हाला सगळ्याला माहित आहे की मी नुसतं फेसबुकला प्रसार माध्यमाला बोललेला नाहीये मी जवाब देऊन आलेलो रे करार त्याचा पोरगा श्री करार सुशील करार आणि त्याच्या टोळीचं त्याच्यामध्ये नाव घेतलेलं आहे माझ्या जवाबाच्या आधारे माझी बहीण ज्ञानेश्वरी ताई यांचा पण पुरवणी जबाब देण्यात यावे कारण धडक नावं घेतलेलं आहे तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वाल्मिका आणि त्याच्या टोळीला हात मध्ये टाकायला वाल्या कराड मध्ये आहे पण त्याच्या पोरं पण मध्ये टाकून दे ना त्यांनी खून केलाय सगळ्याला माहित आहे आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो तुम्ही पण सगळ्या जनतेने या बीड पोलीस प्रशासनाला आणि न्यायाला सांगा हा खून खुनी दादा आता सगळ्यांनाच माहिती आहे महादेव मुंडेंची हत्या वाल्या कराडने केली तर त्या वाल्या कराड त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय मध्ये टाकून काढा ही सगळं अडा शकतो माझा मध्ये टाका काही करायचं नाही काही एक एक आश्रू मनाशी मनामध्ये घाबरू नका तुमच्या असाख्य बनतो लाखो बनतो ताई सोबत आहे एकदा सगळ्यांनी मोबाईल काढा पळस आणि काही शुभ आहेत काही खालून काही घोषणा देत आहेत तुमचे बंडू आता लढायचं नाही आपण लढायचं आहे नक्की सांगत जन्म गुण या वाजने कराणे जिल्ह्यामध्ये पसरली होती त्यांच्यासाठी एवढं सांगन जे लोक पीडित आहेत पुढे येत आहेत आज आमची भगिनी मेराताईने पुढे येऊन बोलल्या आणि अशा असंख्य लोक पुढे अजून बोलणार आहेत जिंदगीपेक्षा आझादीचं मरण केव्हाही चांगलं असतं त्याच्यामुळे हे असतं शिळेसारखं भेटभेद चांगल्यापेक्षा दिवसाचं मरण चांगलं आहे कुणी घाबरायचं नाहीये आज मी एका व्यक्तीच ह्या महाराष्ट्रातल्या साठी आपले मनोज दादा इथं खंबीरपणे उभे आहेत मी जास्त काय बोलणार नाही माझं आपण भाषण संपितो पण आपण सगळ्यांनी शेवटपर्यंत लढायचा आहे जे काही आपण सर्व ज्येष्ठ प्रतिनिधी दादा इथे आलेले आहेत ते काही निर्णय घेतील व्हायचं आहे मी माझं भाषण पुन्हा एकदा संघर्ष रंगे पाटील यांचे आभार मानेल की तुम्ही या अन्यायाच्या विरुद्ध एक वाचा फोडली आणि आज तुमचा जन्मदिवस आहे तुम्हाला जन्मदिवस कोटी कोटी शुभेच्छा देतो तुम्हाला दीर्घ आयुष्य लागवं जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान जय शिवराय धन्यवाद